दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती DY Patil international university Akurdi, अध्यक्ष DY Patil group, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष DY Patil group, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त DY Patil group, Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त DY Patil group, Tejas Satej Patil, विश्वस्त DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापूर, कोलकात्यासह बदलापुरातील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाल्याच्या घटनेने Maharashtra हादरला आहे. यानंतर संपूर्ण Maharashtra त संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी दोषी असलेल्या आरोपीला भर चौकात फाशी द्यावी या मागणीसाठी आज कोल्हापुरातील विविध सामाजिक संस्था फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की कोल्हापूर, कोलकाता, बदलापूर अशा अनेक राज्यात, देशात महिला, अल्पवयीन मुलींवर राजरोसपणे अत्याचार, बलात्कार करून खून केले जात आहेत. अशा घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. रत्नागिरी येथे परिचारिका म्हणून शिक्षण घेत असलेल्या एका तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या नराधमांना फक्त जेलमध्ये पोचले जात आहे. कायद्याची कडक अंमलबजावणी होत नसल्याने त्यांना शिक्षा होत नाही. त्यासाठी कायद्यात लवकरात लवकर दुरुस्ती करून अशा नराधमांना भर चौकात फाशी द्यावी. तसेच हे खटले जलद गती न्यायालयात चालवून आरोपीला शिक्षा द्यावी. शाळा, कॉलेज तसेच सार्वजनिक ठिकाणी सुद्धा महिलांना सुरक्षा कशी देता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. भविष्यात अशा घटना घडल्या तर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल, असेही या निवेदनात म्हटले आहे. यावेळी पद्माराजे फाउंडेशनच्या अध्यक्षा सरिता ससाने, लगोरी फाउंडेशनच्या अध्यक्षा शुभांगी साखरे, रयत फाउंडेशनच्या अध्यक्षा उज्ज्वला पाटील, उमनिया फॉर्म कोल्हापूरच्या अध्यक्षा अलिशा भानुशाली, कृष्णा फाउंडेशनच्या अध्यक्षा सोनाली राजपूत, जिद्द फाउंडेशनच्या अध्यक्षा गीतांजली डोंबे, हिरकणी ग्रुपच्या अध्यक्षा मंगला काळे, जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्षा बीना देशमुख, संस्कारी शिदोरी मंचच्या अध्यक्षा स्मिता खामकर, विधाता सामाजिक फाउंडेशनच्या अध्यक्षा निकिता माने, जयश्री पाटील, पौर्णिमा भांडे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार. आज सगळे फाउंडेशन एकत्र येऊन महिलांना न्याय मिळायसाठी एकत्र आलेले आहेत आणि जगात जे चाललंय, महिलांवरचे अत्याचार इतके भयानक आहेत की असं वाटतंय की ह्या नराधमांना आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्यांचं काय करायचं ते करतो. कारण वरून ऑर्डर येत नाही म्हणून हे सगळं घडत आहे. तरी आमची विनंती आहे की लवकरात लवकर या नराधमांना फाशी द्या, नाहीतर आमच्या ताब्यात द्या. कोल्हापूरच्या महिला त्यांना काय करायचं ते बघतील, हे तुम्ही लक्षात तेव्हा सरकारने आमच्याकडे दखल घेतलीच पाहिजे, एवढंच मी बोलते.
कोल्हापुरातील सगळ्या संघटना, ग्रुप आणि फाउंडेशन, आम्ही सगळ्या मैत्रिणी महिला एकत्र आलेलो आहोत आणि कायद्यात हा आम्हाला बदल हवा आहे. आम्ही आलोय म्हणजे काय, कायद्यात बदल झाला पाहिजे, गुन्हेगाराला फाशी झाली पाहिजे. आज जे चाललेलं आहे, शाळेत मुलींना संरक्षण नाही, लहान असो मोठा असो म्हातारे असो, यांच्यावर जे अत्याचार होतात आणि त्यांना तुम्ही जेलमध्ये टाकताय, तर जेलमध्ये नका टाकू, तर त्यांना फाशी द्या किंवा आमच्या ताब्यात द्या. काय झाले, पब्लिकच्या हातात द्या. त्यांना तुम्ही फुकटचं खायला घालता आणि ते पोचतायत आणि परत दुसऱ्या दिवशी तोच गुन्हा घडतोय आणि आमच्याजवळ येतात ते काही ठराविकच गुन्हे आहेत आणि डोळ्या पाठीमागं गुन्हे आहेत ते भरपूर आहेत. तर आमची एकच इच्छा आहे, गुन्हेगाराला फाशी आणि कायद्यात बदल हा आमचा महत्त्वाचा निर्णय झालाच पाहिजे. कायद्यात बदल पाहिजे. इथे गुन्हा दिसला की इकडे फाशी आणि आहे रोख बाय ठोक, म्हणजे हातात तलवारच आमच्या.
याबाबत आपण निवेदन दिले का?
हो, निवेदन दिलेलं.
नमस्कार, मी पौर्णिमा भांडे. मी अनेक NGOमध्ये काम करते महिलांसाठी आणि महिला हा माझ्या फार जवळचा विषय आहे. तर कायद्याबद्दल एक नवीन आता आले की आपल्या संसदेत 2020 म्हणजे स्त्री शक्ती कायदा म्हणून एक आपल्या तयार होणार आहे शक्ती कायदा. त्याची लवकरात लवकर तो कायदा लागू करावा, कारण त्यामध्ये असं आहे की 21 दिवसामध्ये त्या आपण ते केसेसचा निकाल लागला जातो आणि गुन्हेगाराला लवकरात लवकर शासन होतं. तर त्याप्रमाणे म्हणून तो कायदा जो श्री कायदा आहे, शक्ती कायदा, तो लवकरात लवकर लागू झाला पाहिजे आपल्याकडे आणि स्त्रियांना आणि मुलींना संरक्षण मिळालं पाहिजे. आणि लहानपणापासूनच आपण मुलींना एक संरक्षण कसं करायचं स्वतःचं याबद्दल सुद्धा स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आपण एक ट्रेनिंगसुद्धा दिलं पाहिजे. हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. धन्यवाद.
सध्या जे वातावरण सुरू आहे त्यासाठी आम्ही आज हे कलेक्टरांना निवेदन द्यायला इथे जमलो आहोत. महिला खरं तर सुरक्षित आहे का हा प्रश्नचिन्ह आता उभा राहिलेला आहे. बदलापूरमध्ये झालं, कोलकात्यामध्ये झालं, पण आता कोल्हापूरमध्ये पर्यंत पण येऊन पोहोचलेलं आहे. आता महिला गल्लीत पण सुरक्षित नाही आणि दिल्लीत पण सुरक्षित नाही असं वातावरण झालेलं आहे. आपण म्हणतोय महिला सक्षम झाली, सबला झाली, अबला नाही, पण महिला सुरक्षित आहे काय हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. तर आमचं सरकारकडे एवढंच मागणं आहे की जो महिला शक्तीचा जो कायदा आहे, महिलांसाठी जो कायदा आहे तो कडक झाला पाहिजे. त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे किंवा तो नराधम आमच्या हातात द्या, आम्ही त्याला शिक्षा देतो. आम्ही कोल्हापुरातून हा संदेश जाऊ देत की कोल्हापूरमध्ये जे घडतंय ते जगात दिल्लीच्या तख्तावरती पण त्याचा बदल घडला पाहिजे. म्हणून नराधमाला आमच्या ताब्यात द्यावं ही आमची अपेक्षा आहे. आम्ही आमच्या परीने महिला त्याला शिक्षा देऊ किंवा त्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. कायद्यात कडक बदल झाला पाहिजे. यासाठी आम्ही आज महिलांनी निवेदन दिलेलं आहे. आम्ही आज सौम्य पद्धतीचं एक निवेदन दिलेलं आहे. त्यात जर बदल घडला नाही तर लवकरच आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्या महिलांना एकत्र करून मोठं आंदोलन करू आणि महिला रस्त्यावर उतरायला वेळ लागणार नाही. तर सरकारने याचा विचार करावा आणि महिलांना न्याय मिळवून द्यावा, ही आमची सरकारला हे आहे. बहिणीला तुम्ही 1500 रुपये देऊन जे बहिणीचं हे प्रेम दाखवताय त्यापेक्षा बहीण सुरक्षित आहे काय, आई सुरक्षित आहे काय याचा विचार करा. महिलांना सुरक्षितासाठी कायदा चांगला करा. 1500 रुपये देऊन काय आमच्यावर झालेले अन्याय दूर होणार नाही. 3 वर्षाच्या मुलगीवर किंवा 70 वर्षाची म्हातारी ही लोकांना कळत नाही आहे. तर हा कायदा पटकन आणि लवकरात लवकर कडक झाला पाहिजे असं मी सरकारला आव्हान करत आहे. नाहीतर आम्ही परत रस्त्यावर उतरायची वेळ सरकारने आम्हाला आणू नये. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.